Tembhurni M I D C परिसरात फोमने भरलेल्या एका टेम्पोला अचानक भीषण आग लागली आहे. आगीचे कारण अद्याप स्पष्ट झालेले नाही. टेम्पोमधून निघणाऱ्या दाट धुरामुळे काही काळ परिसरात घबराट निर्माण झाली. घटना समजताच अग्निशमन दलाने तात्काळ धाव घेत आगीवर नियंत्रण मिळवण्याचे प्रयत्न सुरू केले आहेत. सुदैवाने या आगीत कोणतीही जीवितहानी झाल्याची माहिती अद्याप मिळालेली नाही. आगीचे कारण आणि होणाऱ्या नुकसानीचा तपशील लवकरच स्पष्ट होईल. या घटनेवरील पुढील अपडेटसाठी पाहत रहा Tembhurni news. Tembhurni M I D C परिसरात फोमने भरलेल्या एका टेम्पोला अचानक भीषण आग लागली आहे. आगीचे कारण अद्याप स्पष्ट झालेले नाही. टेम्पोमधून निघणाऱ्या दाट धुरामुळे काही काळ परिसरात घबराट निर्माण झाली. घटना समजताच अग्निशमन दलाने तात्काळ धाव घेत आगीवर नियंत्रण मिळवण्याचे प्रयत्न सुरू केले आहेत. सुदैवाने या आगीत कोणतीही जीवितहानी झाल्याची माहिती अद्याप मिळालेली नाही. आगीचे कारण आणि होणाऱ्या नुकसानीचा तपशील लवकरच स्पष्ट होईल. या घटनेवरील पुढील अपडेटसाठी पाहत रहा टेंभुर्णी न्यूज.